आला बाबा ठरलं तर मगचा 11 एप्रिलचा एपिसोड खूप भारी दाखवला आहे प्रेक्षकांना. थोडासाही व्हिडिओ स्किप करू नका. एवढी हसले मी आज, माझ्या डोळ्यातनं पाणी येत आहे. आता ही सायली तो ट्रे घेऊन तिथेच उभी असते. अर्जुन तिला म्हणतो ठेवा तुम्ही, आम्हाला जेव्हा भूक लागली तेव्हा आम्ही खाऊ. पण सायली काही तिथून जाईना. शेवटी अर्जुन म्हणतो अगं सायली तुला कामं करायची असतील ना, आम्हाला काही लागलं तर सांगू आम्ही तुला, म्हणजे तू गेलीस तरी चालेल. सायली आता तिथून जाते आणि खुर्ची घेऊन येते आणि बसते अर्जुन समोर आणि म्हणते झाली ना माझी कामं, नाही म्हणजे मी इथे बसली तर मला पण केसबद्दल नीट कळेल ना. आता <laughs> अर्जुनला कळे नाही अशी काय करतीये. मग आता ती मन्या म्हणते अरे बाय the way आपली ओळख नाही झाली ना, म्हणजे तू अर्जुन बरोबर म्हणजे जोजो बरोबर काम करतेस का, आपली ओळखच नीट नाही झाली ना. आता अर्जुन म्हणतो हो ॲक्च्युली म्हणजे आता नाही करत, आधी करत होती ती माझ्यासोबत काम, पण ॲक्च्युली सायली काय आहे ना, मी महत्त्वाच्या पॉईंटवर डिस्कस करतोय मन्यासोबत, काही पॉईंट मिस आउट झाले तर त्यामुळे तू माझी लिंक तोडतीयस, म्हणजे नंतर जॉईन होशील का, म्हणजे मला डिस्टर्ब नको करूस प्लीज. सायली म्हणते मी कुठे तुम्हाला डिस्टर्ब करतेय, म्हणजे तुम्हाला माझी मदतच होईल ना, आत्ताच तुम्ही मानसीताईंना सांगितलं ना की मी तुमच्यासोबत काम करायची ते. अर्जुन म्हणतो अगं मला मदत लागली तर मन्या आहे ना, तिचं पण LLB झालंय, फक्त ती प्रॅक्टिस करत नाहीये, प्लीज प्लीज सायली मला डिस्टर्ब नको करूस. अर्जुनने कुछ ज्यादा बोल दिया है. <laughs> असो, पण आता सायली बिचारी तिथून उठते आणि खूप दुःखी होते. ती विचार करते की मी इतका का विचार करतेय, ज्या दिवशी आमच्या घटस्फोटाचे पेपर कोर्टात जातील त्या दिवशी आमचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज संपेल, मग हे त्यांच्या आवडीच्या मुलीशी लग्न करतीलच आणि ती मुलगी अशीच असणार ना, सुंदर का अगदी काळाबरोबर चालणारी, अगदी मासिकांच्या मुखपृष्ठावर शोभतात ना अशी मुलगी. बिचारी सायली खूप सॅड झाली आहे प्रेक्षकांनो. आज थोडासाही व्हिडिओ स्किप करू नका, एकतर आधीच उशिरा आलाय रिव्ह्यू, आज आल्या आल्या लगेच मी तुम्हाला देतेय. आता प्रिया आणि साक्षी भेटल्यात. प्रिया साक्षीला सांगत असते अरे यार आपल्याला वाटत होतं तो किल्लेदार बाप म्हणून खूप हळवा आहे, त्याला किती गोळ्यात घेतलं ना तर त्याला काही कळणारच नाही, पण त्याची हुशारी बरोबर डोकंवर काढते यार. अगं त्याने लिटरली 5 मिनिटात त्या सँडीला हकलून लावलं, तुझी पण केस सोडून दिली ग त्या किल्लेदारने, मला तर वाटतं की तो आता आपल्याला श्वास सुद्धा घेऊ देणार नाहीये. साक्षी म्हणते आधीच अण्णा जेलमध्ये गेल्यापासून आपली केस वीक झाली आणि तो अर्जुन एकामागून एक पुरावे अजून आणतोच आहे. प्रिया म्हणते पण या सगळ्यात एक गोष्ट मात्र चांगली झाली आहे, तुझ्या त्या चैतन्याने अर्जुनच्या प्लॅनबद्दल आपल्याला अलर्ट केलं. तेव्हा साक्षी म्हणते हो यार सिरियसली, त्याला एवढं पाळून ठेवलं त्यामुळे तो तरी उपयोग झाला, आपण त्याच्यावर केलेली इन्व्हेस्टमेंट कमीत कमी वाया तर नाही ना गेली. नाही नाही त्याला माझ्या ताब्यात ठेवायलाच हवं, अर्जुन सायलीचा बदला घ्यायचा असेल ना तर तोच एक मोठा हत्यार आहे. आता ही प्रिया म्हणते अगं अर्जुन सायलीचा बदला घ्यायला तो एकटा चैतन्य काय करणार आहे, लिंबू टिंबू आहे ग तो, आपल्याला मोठा प्लॅन करायचा असेल ना तर तुझे अण्णा लागतील आपल्याला, तू काहीतरी कर यार, त्यांना बाहेर काढ. साक्षी म्हणते अगं बाई मी करते सगळं, पण हे सगळे प्रयत्न मी असे उघडपणे नाही करू शकत. अगं मी सगळी फौज जरी उभी केली ना तरी तो अर्जुन माझे सगळे पुरावे खोडून काढेल, कळतंय का तुला.
असो, आता पुढच्या सीनमध्ये आपण बघणार आहोत अब आया ऊट पहाड के नीचे, म्हणजे ही मानसी निघाली आहे. पूर्णाजी म्हणत असतात, मानसी असं येत जा गं वरचेवर घरी. मानसी म्हणते, अगं पूर्णाजी तू ये ना आमच्या कॉलेजच्या रियुनियनला, अगं तू कॉलेज गर्ल म्हणून मस्त खपून जाशील, कसली गोड दिसतेस तू, क्युटी गर्ल. मग अश्विन म्हणतो, अरे चला आपण मस्त फॅमिली पिक्चर घेऊया. आता सायलीचा जीव थोडा थोडा होत असतो, कारण अर्जुन लगेच त्या मन्याच्या गळ्यात हात घालून फोटो काढतोय. <laughs> सायलीला काही ते पटे ना. अश्विनने बरेच फोटो घेतलेत, पण सगळ्या फोटोमध्ये सायली ही रागीट आणि चिडकीच दिसतीये बरं का. आता <laughs> ही मानसी म्हणते, चला प्रताप अंकल मला आता निघावं लागेल. मग सगळेच जण म्हणतात तिला की अगं तू पुढच्या वेळेला येशील ना तेव्हा राहायला ये. मानसी म्हणते, हो नक्की, but I love you all. हां, माझा तसा पाय निघत नाहीये पण मला जावंच लागेल. मग आता सगळेजण तिला सी ऑफ करताय. मग लगेच अर्जुन म्हणतो, चल मन्या मी तुला सोडतोय तुझ्या गाडीपर्यंत. आता अर्जुनने त्या मानसीचा हात असा हातात घेतलाय. आता हे बघून तर अजून सायलीचा जीव काय काय होतोय ते तुम्ही इमॅजिन नाही करू शकत. <laughs> अस्मिता आता म्हणजे तो अर्जुन गेलाय तिला कारपर्यंत सोडवायला. अस्मिता म्हणते, मम्मा ही गुढी सूर्यास्ताच्या आधी काढायची असते ना? कल्पनाताई म्हणतात, हो बरं चल विमल आपण लवकर आवरून घेऊया. आता हे म्हणजे सगळेजण आपापल्या कामाला गेलेत घरामध्ये, पण सायलीबाई मात्र तिथेच उभ्या आहेत, कारण तिला बघायचं असतं की अर्जुन कधी एकदाचा या मन्याला सोडतो. सायली तिथे बघून लांबून सगळं निहाळत असते. आता ही मन्या म्हणत असते, ए काही झालं ना जोजो तर तू आपल्या कॉलेजच्या रियुनियनला येणार आहेस हं? तेव्हा अर्जुन म्हणतो, तू असं बोलतेस जणू काही तू स्वतः पण येणारच आहेस. तेव्हा ही म्हणते, अरे मला काही काम नाही आलं म्हणजे मिळवलं, मी येईल नक्की. अर्जुन म्हणतो, माझं तसंच आहे, काही काम नसलं तर मी नक्की प्रयत्न करेल रियुनियनला येण्यासाठी. मन्या म्हणते, जोजो ऐक ना रे, माझा प्रॉपर्टीचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल ना? आता ती अर्जुनच्या हातात हात देते. अर्जुन म्हणत असतो, नक्की सॉल्व्ह होईल, मी आहे ना. सायली तिकडनं म्हणत असते, पकडा पकडा अजून हात पकडा. अर्जुन तिच्याशी फ्लर्ट करत असतो. ॲक्च्युली ना मन्या मी डॉक्टर होणार होतो, पण तुझा हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठीच मी लॉयर झालोय. <laughs> सायली पुटपुटत असते, सतत हात पकडूनच बोलायची गरज असते का यांना? मग आता मन्या ती त्याचा कान धरते अर्जुनचा आणि म्हणते, हो का, माझ्यासाठी लॉयर झालायस का? अर्जुन पुन्हा तिला मिठी मारतो. <laughs> हे मात्र सायलीला आता खूप जास्ती झालंय. आता सायली तिकडनं असं काय काय करून काय काय नाही असं झालंय तिला. आता ही मन्या म्हणते, ए अरे यार जोजो, तुझी बायको म्हणजे तुला लागलेली लॉटरी हं, किती सिम्पल आणि स्वीट आहे ती. अर्जुन म्हणतो, हो हे मात्र खरं आहे, माझी बायको आहे ना म्हणजे तिच्या डोळ्यातच दिसतं की ती किती इनोसंट आहे आणि स्वीट आहे. म्हणजे तिचे डोळे म्हणजे टॉर्च आहे टॉर्च, अगदी काय जे आहे ना ते सगळं लख्ख दिसतं, एकदम ब्राईट ब्राईट डोळे आहेत तिचे. आणि I am sure हे डोळे ज्या जगात असतील ना ते जग खूप स्पेशल असेल. आता ती मन्या म्हणते, ओ my God, Arjun सुभेदार आणि रोमॅन्स, काय अर्जुन सुभेदार रोमॅन्टिक, मी असं तुला बघितलंच नव्हतं रे कधी. अर्जुन म्हणतो, हे रोमॅन्स आहे की काय माहीत नाही मला, पण माझी बायको माझ्यासाठी खूप स्पेशल आहे, ती ना माझ्या फॅमिलीला असं जोडून ठेवते. मन्या मन्या म्हणते, मला हे ऐकायला खूप भारी वाटतंय, काय बोलतोयस तू, मस्तच, खरंच तू खूप नशीबवान आहेस हं, तुझं हे लग्न नेहमी सांभाळून ठेव. असं बोलता बोलता त्या मन्याने पुन्हा एकदा अर्जुनला मिठी मारली आहे आता मात्र सायलीला काय करू आणि काय नको असं झालंय. ती पुन्हा तिथून निघून जात असते, पण निघता निघता बदकन पडते. <laughs> माणूस रागात असलं की काय काय होतं नाही. असो, बट पिक्चर अभी बाकी है. आता सायली साड्यांच्या घड्या घालत असते रात्री, पण आता झालेलं सगळं आठवून आठवून तिला प्रचंड मनस्ताप होत असतो. आता ती विचार करायला लागते, माझ्यात काही आवडावं असं काही माझ्यात नाहीये का? म्हणजे मी यांच्या योग्यतेचीच नाहीये का? आता तिला तिचंच रिफ्लेक्शन दिसतंय आणि ती दुसरी सायली तिला म्हणत असते, अजिबात नाही, अगं तुझ्या नवऱ्याला मॉडर्न बायको हवी आहे, तुझ्यासारख्या काकूबाईकडे कोण बघणार आहे? म्हणून तर त्याचं सगळं लक्ष त्या मानसीकडे होतं ना. जेव्हा त्याची बायको येईल ना तेव्हा ती मॉडर्नच असणार आहे, त्या मानसीसारखी, तिच्यासारखी वागणारी, बोलणारी, चालणारी, तिच्यासारखे कपडे घालणारी, सतत जोजो जोजो म्हणून केस उडवत फिरणारी, त्या मानसीसारखी. आणि हा काय शब्द वापरला होता त्याने, हॉट, एकदम हॉट असणारी. सायली म्हणते, नाही नाही, ह्यांची बायको ह्यांना आणि ह्यांच्या माणसांना सांभाळणारी असेल. आता ही सायली दुसरी म्हणते तिला, अगं त्यांची बायको चार चौघात मिरवणारी असायला हवी आहे त्यांना, म्हणजे चार चौघात शोभून दिसणारी, म्हणजे त्या मानसीसारखी. अगं तू पण दाखवू शकतेस हं त्यांना की तू काही मानसीपेक्षा कमी नाही आहेस, तू पण मॉडर्न होऊ शकतेस. सायली म्हणते, बापरे, मॉडर्न व्हायचं म्हणजे त्या मानसीसारखे कपडे घालायचे का मी? आता सायली आरशासमोर जाऊन उभी राहते आणि मनाशीच बोलते, अरे बापरे, ते कपडे मला शोभायला तर हवे ना. आता तिचं रिफ्लेक्शन तिला सांगते, न शोभायला काय झालं, अगं तुला काहीही शोभून दिसेल, अगं जा पाऊल उचल काहीतरी आणि तुझ्या यांना दाखवून दे की तू सुद्धा मानसीपेक्षा सुंदर दिसू शकते, सिद्ध करते, जा निघ लवकर. सायली म्हणते, अगं पण, सायली म्हणते, अगं विचार करण्यात वेळ नको घालू, त्या मानसीसारखी फटाकडी येईल कोणी आणि जाईल तुझ्या नवऱ्याला घेऊन, मग तुझे आहो जातील तुझ्या हातातून निसटून, चालणार आहे का तुला, चालणार आहे? सायली म्हणते, नाही नाही, मला नाही चालणार हे सगळं. ही सायली म्हणते, अगं जा काहीतरी पाऊल उचल, अगं निर्णय घे, त्या मानसीसारखी मॉडर्न हो, खूप वेळ निघून जाईल बरं का सायली, आणि सगळं काही तुझ्या हातातून निसटून जाईल मग. सायली मनाशीच विचार करते, नाही नाही, मी असं होऊ देणार नाही. आणि मग स्वतःलाच आरशात बघते आणि विचार करते, मी मानसीसारखी खरंच सुंदर दिसेल का आणि मला खरंच हे सगळं करायला हवंय का? बिचारी इनोसंट सायली प्रेमासाठी वाटेल ते करायला तयार झाली आहे. नवीन नवीन आणि पहिलं पहिलं प्रेम आहे ना प्रेक्षकांनो. आपलं दुसरं चॅनल आहे Mianagha माझी आवडती सिरियल, त्यावर मी या म्हणजे सीनचा खूप छान सुंदर असा शॉट टाकलाय, नक्की बघायला विसरू नका आणि आपल्या या रिव्ह्यूला लाईक करायला सुद्धा, आणि हा सीन तर बिलकुल मिस करू नका. अर्जुन पुन्हा एकदा मन्याचं कौतुक करायला लागतो, सायलीला इतका त्रास होत असतो. अर्जुन म्हणतो, अरे कितीतरी वर्षानंतर आज मला मन्या भेटली, मला खूप पॉझिटिव्ह वाटतंय, कॉलेजमध्ये असल्यापासून ना मन्या अशीच आहे, पॉझिटिव्हिटीचा धबधबा आहे ती. आणि कॉलेजमध्ये ना आम्ही चौघांचा ग्रुप होता, मन्या एकटीच मुलगी होती, आम्ही सगळं तिच्याशी शेअर करायचो. अर्जुन अखंड बडबड करत असतो आणि सायलीचं डोकं दुखत असतं. <laughs> तेवढ्यात त्याला मोबाईलवर काहीतरी मेसेज आलाय आणि तो सायलीला म्हणतो, मिसेस सायली मला जरा पुस्तक देताल का त्या शेल्फवरनं? आता मात्र सायलीमधली बायको जागी झाली. <laughs> सायली तिथे जाते आणि तिला सकाळचं दृश्य आठवतं.
की अर्जुनने तिला टोमणा मारला ना की तुमची उंची कमी आहे, म्हणजे तो सहज बोलून गेला, पण तो सायलीसाठी मोठा टोमणा होता. तर आता सायली म्हणते नाही देऊ शकत सर मी पुस्तक. अर्जुन म्हणतो का, काय झालं? सायली म्हणते काय करणार, माझी उंची कमी आहे ना, माझा हात पुरत नाही तिथे. अर्जुन म्हणतो अरे तुम्ही तर मला किती वेळेला पुस्तकं काढून दिलेत तिथून, अरे आता काय झालं? सायली म्हणते हो, पण तेव्हा मला हे माहिती नव्हतं ना की माझी उंची कमी आहे, माझा हात कुठे वरपर्यंत पोहोचतो, बघा बघा. सायलीने हात असा आखूड केलाय आणि त्याला दाखवते कुठे माझी उंची पुरतीये, नाही पुरत आहे, बघा बघा. अर्जुनला काही कळे ना हे काय चाललंय. शेवटी तो म्हणतो बरं ठीक आहे मीच घेतो. गपचूप तो पुस्तक घेतोय आणि त्याचं त्याचं काम करतोय, पण तरी सुद्धा त्याचं पुन्हा चालू झालंय. अरे मी तुम्हाला मन्याबद्दल सांगत होतो ना. सायली म्हणते आहेच का अजून तुमचं? अर्जुन म्हणतो आ. तेव्हा सायली म्हणते नाही सांगा सांगा, मला पण ऐकायला फार आवडेल. सायली हे वैतागून बोलत असते. अर्जुन म्हणतो अरे कॉलेजमध्ये मी आणि मन्या इतकं क्लोज होतो ना, म्हणजे तिच्याबद्दल बोलताना अगदी सकाळ होईल पण माझं बोलणं संपणार नाही. अगं कॉलेजमध्ये असं वाटायचं सगळ्यांना की माझं आणि तिचं अफेअर आहे, पण माझी मन्या मात्र अगदी अप टू डेट, स्टायलिश आणि हॉट, अगदी आजपर्यंत ती तशीच आहे. हे काही सायलीला ऐकवे ना, ती जोरात ओरडते बस झालं आता. अर्जुन म्हणतो का, काय झालं? सायली म्हणते अहो गप्पा पुरे करा आता, तुम्ही खूप थकलात ना, दिवसभर कष्ट झालेत तुमचे, त्यामुळे झोपा गपचूप आता. अर्जुन पण अगदी आज्ञाधारक नवऱ्यासारखा झोपी जातोय. आता तिने काय केलंय, हातात मोबाईल घेतलाय आणि ती रील्स बघतीये मॉडर्न सुनेच्या. आता त्यामध्ये ती बघत असते की एका सुनेला तिच्या सासूने सांगितलेलं असतं की 4 वाट्या तांदूळ टाक, 1 वाटी डाळ टाक, आणि तिने वाट्याच ठेवल्यात. आता सायली ते बघते आणि मुद्दाम अर्जुनला टोमणे मारायला लागते. म्हणजे आपण म्हणतात ना, ती म्हणे ना लेकी बोले सुने लागे, म्हणजे तिला अर्जुनच्या मनातलं काहीतरी खोदून खोदून काढायचं असतं. हा सीन ना खूप कमी जणांच्या लक्षात येईल, खूप भारी दाखवलाय. सायली रील पाहिल्यावर म्हणते आजकालच्या मुली नुसते चकचकीत कपडे घालतात, उद्या घर चालवायची वेळ आली तर तो फ्रॉक काय कुकरमध्ये शिजवून खाऊ घालणार आहेत का सगळ्यांना? अर्जुन म्हणतो काय बोलताय तुम्ही मिसेस सायली? सायली म्हणते आपल्याकडे आईना अशी मॉडर्न मुलगी अजिबात चालणार नाही हं, पूर्ण आजीला तर अजिबात चालणार नाही. आता अर्जुन म्हणतो अरे यार पण ती रील मुलगी म्हणजे रीलमधली मुलगी आपल्या घरी कशाला येणार, मला काही कळत नाहीये. म्हणजे असं काही नसतं, मॉडर्न असणं आणि घर चालवणं ह्या दोन्ही गोष्टी वेगळ्या आहेत. म्हणजे असं कोणी सांगितलं की मॉडर्न मुली घर चालवू शकत नाही? मिसेस सायली मन्यालाच बघा ना, अहो ती मॉडर्न पण आहे आणि घर पण उत्तम चालवू शकते, ती एक परफेक्ट सून होऊ शकते. आता मात्र सायलीला हे खूपच अति झालंय हा. आता सायली म्हणते म्हणजे तुम्हाला काय म्हणायचंय, फक्त मॉडर्न मुलीच घर चालवतात का? अर्जुन म्हणत असतो अहो मला असं म्हणायचंय. <laughs> अर्जुन पुढे काही बोलणार, सायली वसकते जोरात आणि म्हणते झोपा ना आता गपचूप. अर्जुन म्हणतो आ. सायली म्हणते अहो थकले ना तुम्ही, झोपा ना आता, मैत्रिणीशी बोलून बोलून झोपा आता, खूप कष्ट झालेत ना तुम्हाला. अर्जुन ठीक आहे म्हणतो आणि गपचूप झोपी जातो. आता अर्जुनला पण कळे ना ही अशी का वियर्ड बिहेव करतीये. खरं तर अर्जुनला न कळण्या इतपत काही तो काय म्हणू आता, असो. तर आता सायलीने सांगितलं सांगितलं अर्जुन झोपी गेलाय. सायली त्यावरही वैतागते आणि म्हणते झोपा म्हटलं की झोपी गेले लगेच, काय हे पण. आणि प्रेक्षकांनो, इथेच त्यांनी रिव्ह्यू पूर्ण केला आहे, पण पुढे तुम्ही अतिशय सुंदर बघणार आहात. आता नेमकं हे कधी दाखवतील ते काही माहिती नाही. या सायलीने अर्जुनसाठी छान आणि मॉडर्न ड्रेस घातला आहे. ती अर्जुनला इम्प्रेस करायच्या चक्करमध्ये आणि इनोसंट आणि प्युअर लव्ह स्टोरीज अशाच असतात प्रेक्षकांनो. तुम्ही रोज म्हणता मालिकेवाले काय दाखवणार काय दाखवणार, आता ते डायरेक्ट तर मालिका नाही ना संपू शकत, त्यामुळे हे असं काही मध्ये मध्ये बघायला नक्कीच छान वाटतं. तर आता सायलीला हसतो अर्जुन म्हणून तिला वाईट वाटतं. मग तो तिला समजवतो की तुम्ही इतक्या गोड आहात ना की कोणीही तुमच्या प्रेमात पडेल. मग सायली त्याला विचारते की आणि तुम्हाला काय वाटतं प्रेक्षकांनो, अर्जुन सांगेल का त्याच्या मनातल्या भावना? मला तरी वाटतं की कदाचित इतक्यात नाही सांगणार, पण काहीतरी क्लिक नक्की होईल एकमेकांना. छान वाटेल ना उद्याचा भाग ऐकायला. मग चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि या रिव्ह्यूला लाईक करायला सुद्धा. धन्यवाद.